शालेय गणवेश वेळेत न देणाऱ्यांवर कारवाई होणार, तर शालेय गणवेश नसल्यानं शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांवर कसलीही कारवाई होणार नाही: पालकमंत्री सुरेश खाडे. SANGLI जिल्ह्यात प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना गणवेश वेळेत मिळाला नसेल तर यामध्ये दिरंगाई करणाऱ्यांवर कारवाई करू, अशी ग्वाही SANGLI चे पालकमंत्री सुरेश खाडे यांनी दिली. तसेच पुढील 2 दिवसात शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याशी संपर्क साधून गणवेश देण्याबाबत कार्यवाहीही केलेली जाईल. तसंच ज्या विद्यार्थ्यांना शालेय गणवेश मिळाले नाहीत त्यांच्यावर उद्या कोणतीही कारवाई केली जाणार नाही, अशी ग्वाही खाडे यांनी यावेळी दिली.
प्रॉब्लेम झाला, काय ना मिळाले 80% मिळाले, 20% गणवेश मिळाले नाही, असा रिपोर्ट पत्रकारांनी मला दिला, सूत्राकडून आला म्हणायचं. आणि काही गणवेश जे शिवून आले ते काही फिटनेसमध्ये बसत नाही आहेत, अशी तक्रार माझ्याकडे येते. मी उद्या शिक्षण मंत्री केसरकर साहेबांशी मी चर्चा करेन की ही अशी अडचणी सगळं आपण ताबडतोब चौकशी करा आणि कोण दोषी असेल त्यावर ताबडतोब कारवाई करा. ओके, धन्यवाद. उद्या जे विद्यार्थी युनिफॉर्ममध्ये नसतील पण असतील त्यांच्याकडे जुने युनिफॉर्म असतात त्यांच्याकडे, जुने घालून चला तुम्ही, तुम्हाला ताबडतोब व्यवस्था करतोय आम्ही. पण जर युनिफॉर्म नसेल तर कुठल्याही मुलाला नाराज करू नका, त्याला 78वा प्रजासत्ताक दिन त्याला स्वातंत्र्य दिन त्याला करू द्या. त्या दृष्टिकोनातून कोणालाही मुलाला थांबवू नका, सगळ्यांना येऊ द्या.
Bureau report, SBN Marathi, Sangli.